मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे.
डॉक्टर मित्र मात्याड क्रमांक दोन कडे यायचं आहे. डॉक्टर मित्र थोडं स्पीड नाही या.
चालू कुस्तीनंतर श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी आणि रोहित मोडळे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. माती आखाडा क्रमांक एक वरती.
भालचंद्र कुंभार पुणे जिल्हा रेड कास्ट्यूम पुढील कुस्ती विरुद्ध किरण सत्रे सोलापूर ब्ल्यू कास्ट्यूम.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
चालू कुस्तीनंतर निलेश गोडे कोल्हापूर जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार व्हा. तेजस गोपणे सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार राहा आणि रोहित मोडळे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
आणि मुंबई उपनगरचा पैलवान मनीष बनगर हे पैलवान विजयी. बालचंद्र कुंभार रेड कास्ट्यूम विरुद्ध किरण सत्रे सोलापूर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विश्वचरण सोलांकर सोलापूर निळीपट्टी विजयी.
गणेश शेटे अहिल्यानगर लाल कास्टोमध्ये तयार. दयानंद पाटील सोलापूर निळा कास्टोमध्ये.
श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी आणि रोहित मोडळे अहिल्यानगर निळीपट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती. चला
चौऱ्याहत्तर किलो मात्या आकडा क्रमांक दोन वरती क्वार्टर फायनलसाठी लढती चालू आहेत. प्रेक्षणीय अशा लढती चालू आहेत.
अंगद बुलबुले पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि सचिन मुळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. माती आखाडा क्रमांक एक वरती.
हे दोन दोन मार्गदर्शक जोलसर
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो पुढ आपल्या या संपूर्ण महाराष्ट्र केसरी
संपलेल्या कुस्तीमध्ये सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टी विजय.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो आतिशजी कटारिया, प्रणवजी होशिंग, वरद सुरभ व ओम रासने या मान्यवरांना विनंती.
निलेश शिरगोडे कोल्हापूर जिल्हा लाल पट्टी.
मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक एक वरती medical officer
Tejas Gopane Satara
medical office आले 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 आले.
medical officer
निळ्या पट्टीमध्ये.
आपल्या या संपूर्ण महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे ज्यांनी ब्रँडिंग टीमचे काम केले, ब्रँडिंग करण्याचे काम केले असे अतिजी कटारिया, प्रणवजी होशिंग,
मेडिकल ऑफिसर शिवाय इतरांनी मॅटवरती येऊ नका.
ब्याण्णव किलो चालू कुस्तीनंतर माती विभाग तयार आहे पैलवान अंगद बुलबुले पुणे लाल पट्टीमध्ये तयार राहा. सचिन मुळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा. ब्याण्णव किलो पुढची कुस्ती माती विभाग अंगद बुलबुले पुणे लाल पट्टी,
ब्लडिंग असेल तर मेडिकल टाइम लावता येतो, अन्यथा
सचिन मुळे निळी पट्टी.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी झडते. चौऱ्याहत्तर किलो माती विभाग माथ्याकडे क्रमांक दोन वरती क्वार्टर फायनल साठी निलेश
आपल्या या
बाकीचे
शिरगोडे कोल्हापूर शहर लालपट्टी, तेजस गोपणे सातारा निळेपट्टी.
खाली बसून घ्या. एक कोच आहे तिथं, खाली उतरायचं. खाली एकच कोच.
रेड एकच कोच, रेड एकच कोच.
किट घाला, किट किट ट्रॅकसूट घाला.
आपल्या या संपूर्ण कुस्ती स्पर्धेचे ब्रँडिंग टीमच्या हस्ते आपण कुस्ती लावली.
आपल्याला सर्वांना नियम माहीत आहेत. कोच
जेवढे जण आहेत ना तुम्ही,
पुन्हा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
माते आकडा एक जवळ जे पहिलवान मंडळी किंवा कोण आले असतील ते बाहेर थांबायचं आहे.
आनंद गुंजाळ यांचे सहकारी, चला.
चालू कुस्तीनंतर अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे. अनुप पाटील कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
सेक्युरिटी कोच शिवाय सगळे बाकीचे बाहेर काढून टाका.
कचऱ्याची गाडी,
आखाडा क्रमांक माती जवळचे सगळे बाहेर काढा, बाहेर काढा.
महानगरपालिकेची कचऱ्याची गाडी,
ते दोन्ही कुस्तीला एका कुस्तीला दोन कोच आहेत, बाकीचे सर्व बाहेर चला. पोलीस बांधवांना विनंती आहे, मात्या आखाड्याजवळ सर्व प्रेक्षक बाहेर काढा. ते
स्वयंसेवक आनंद गुंजाळ आपल्या सहकार्याने घेऊन तिकडे जायचे स्वच्छतेसाठी. Bouncer incharge, bouncer incharge.
दहा बाउन्सर्सची आवश्यकता आहे. Bouncer in charge.
गर्दी स्वयंसेवक किंवा पोलीस बांधव मात्या आखाड्याजवळचे प्रेक्षक बाहेर काढायचे.
रेड कोचच्या जवळ बसलेला खाली उतरा, खाली उतरा. रेड कोच, रेड एकच कोच, एक जण खाली उतरा.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर रेड कास्ट्यूममध्ये तयार राहा.
हा, ते ते बाहेर काढा तिकडे सगळे,
ज्योतिबा अटकळे सोलापूर ब्ल्यू कास्ट्यूममध्ये तयार राहा.
खालचे खालचे पब्लिक. मात्या आखाड्याजवळ सर्व प्रेक्षक बाहेर गेल्याशिवाय कुस्ती सुरू होणार नाही. बाहेर चला इथले पोलीस बांधवांना विनंती आहे, ते बाहेर काढा सर्व, तिथले सगळे बाहेर काढा. बाहेर गेल्याशिवाय कुस्ती सुरू होणार नाही. मात्या आखाड्याजवळचे फक्त दोन कोच थांबतील, बाकी सर्व बाहेर चला. ए पैलवान बाहेर चल ना. सूचनेचं पालन करा. चला पैलवान.
संपलेल्या कुस्तीमध्ये.